मैत्रिणींनो, मी आज दोडका बनवणार आहे. चला तर माझ्या बागेत जाऊया टेरेसवर. मी इथे दोडक्याची वेल लावलेले आहे, तुम्ही बघू शकता. तर खूप सारे दोडके आलेले आहेत. सध्या तर दोन दोडके मी तोडून घेणार आहे भाजी बनवण्यासाठी. मस्त बागेतले दोडके आहेत माझ्या हे. आणि खूप सारे छोटे छोटे फुले, छोटे छोटे दोडके आलेले आहेत. तर आज मी दोडक्याची भाजी बनवणार आहे. बघा किती छान दोडके आहेत. आता मी भाजी बनवणार आहे दोडक्याची. मी तुम्हाला दाखवते भाजी बनवताना. चला तर आता दोडके मी स्वच्छ धुवून कटिंग करून घेतलेले आहेत. त्यासाठी हरभरा डाळ, टोमॅटो, कांदा दोडका बनवण्यासाठी घेतलेला आहे. गॅसवर एक कढई ठेवली आहे. चला तर तेल टाकून घेऊया दोन चमचे. थोडीशी मोहरी टाकून दिलेली आहे. लगेच कांदा टाकून देऊया. काय लगेच टोमॅटो टाकून देऊया आपण. काय टाकून देऊया. छानसं मिक्स करून घेऊया. चला तर थोडीशी धने पावडर टाकून दिलेली आहे. लगेचच लाल तिखट टाकून दिलेलं आहे आणि घरचा मसाला. हे छानसं आपण सगळं मिक्स करून घेणार आहोत.
असा मस्त आपल्याला झणझणीत दोडका बनवायचा आहे, घरचा दोडका. चला तर आता हरभरा डाळ टाकून देऊया. ती पण छानशी आपण मिक्स करून घेऊया. भिजत घातली होती डाळ मी. डाळ दोडका इतका छान लागतो. चला तर आता हे काप केलेले आपण टाकून देऊया. आपल्याला जराही पाणी टाकायचं नाही, एकदम सुक्का बनवायचा आहे दोडका. थोडंसं मीठ टाकून देऊया. चला तर मी आता छानसा हलवून घेतलेला आहे सर्व बाजूने आणि एकदम बारीक गॅस करायचा आहे दहा मिनिटे. चला तर झाकण ठेवून देऊया. चला दहा मिनिटे झालेले आहेत. पाव मस्त पाणी सुटलेलं आहे आणि दोडका आपला छान झालेला आहे. मी जराही पाणी टाकलेलं नाही, एकदम सुक्का दोडका बनवलेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त झालेला आहे आपला दोडका. चला तर दोडका आणि चपाती असं मी बनवलेलं आहे. तुम्हाला जर माझं दोडक्याची भाजी आवडली असेल, माझं टेरेसचे दोडका आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघत राहा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.